मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाच्या घरात प्रचंड मोठा वाद पेटलेला आहे. ओमकार आणि रोशन आमने सामने आलेले आहेत आणि कारण आहे golden ration card. प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय, घरामध्ये golden ration card मिळवण्यासाठी खास टास्क दिला गेलेला आहे आणि हा टास्क इतका महत्त्वाचा आहे की पुढचा गेम, राशन आणि पॉवर सगळं यावर अवलंबून आहे. टास्क दरम्यान ओमकार आणि रोशन यांच्यात जोरदार वाद झालेला आहे. दोघांमध्ये धक्काबुक्की आणि हातापाई सुद्धा झालेली आहे. वाद नेमका कशावरून झालेला आहे तर कोणी गोणी घेतलेली आहे पहिली राशनची, हा मुद्दा या सगळ्यांमधून पाहायला मिळतोय. त्यावेळेसच कॅप्टन प्राजक्ता बोलताना दिसतेय की पहिली गोणी ओमकारने घेतलेली आहे तर ती त्याची झाली. तर रोशन ठामपणे बोलताना दिसतोय की ही माझी रोजीरोटी आहे आणि ही गोणी मीच घेतलेली आहे आणि हे प्रूफ करण्यासाठी मी उपाशी सुद्धा राहायला तयार आहे. आता घरातील वातावरण पूर्णपणे तापलेलं आहे आणि घरात तणाव निर्माण झालेला पाहायला मिळतोय. आता हा वाद फक्त टास्क पुरता राहिलेला नाहीये, तर हा गेम बदलणारा क्षण ठरू शकतो. पुढच्या नॉमिनेशनवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. आता प्रश्न इकडे असा आहे मित्रांनो, golden ration card कोण जिंकणार आणि बिग बॉस या सर्वावर काय निर्णय घेणार, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.